हाँ, सब पी गए। हाँ, सब पी गए आप। हाँ, और भी पीना था? बस खत्म बातें हैं। कितनी हैं और कितनी सारी हैं? कैसे करते हो आप? हाँ।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे चिमुकलं आहे, अगदी दोन ते तीन महिन्याचं बाळ आहे आणि ते बाळ आपल्या आईच्या मांडीवर बसलं आहे आणि आईशी कसं बोलत आहे बघा. तर त्यांना पण असं वाटतं की त्यांचं बोलणं ऐकावं, त्यांच्याशी बोलावं, तर खूप छान बरं का. या चिमुकल्याची आईसुद्धा त्या बाळाबरोबर बोलत आहे आणि ते बाळसुद्धा आपल्या आईची आईसोबत कसं ॲक्टिंग करत आहे, खूप छान बोलत आहे बरं का. जेव्हा आपण वेळ भेटेल आपल्या बाळांसोबत बोलायला पाहिजे, कारण ते जेवढं बोललं तेवढं ते लवकर बोलायला शकतील. तर खूप छान बरं का. मला या चिमुकल्याचा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.